हाय, हॅलो, नमस्कार. मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार आणि बघा सगळे पारशे कामं झालेले आहे. घरं वगैरे झाडून झाले, सडा रांगोळी झाली, छान वाल कंपाऊंड धुवून काढलं. कपडे झाले का कपडे झाल्याच्या नंतर मी वाल कंपाऊंड धुत असते, परंतु काल एक दोन पाहुणे आले आणि त्यांनी खूप मातीच्या चपला भरून आणल्या, म्हणून आता स्वच्छ धुवून टाकलं ते. थोडंसं सकाळी सकाळी ते भरलेल्या चपलांचं ते वगैरे नको वाटतं. ते रात्री पाहुणे उशिरा आले, त्याच्यामुळे ते धुतल्या गेलं नाही. म्हटलं चला आता सकाळी सकाळी वाल कंपाऊंड धुवून काढलं, एकदम फ्रेश वाटतं बघा सकाळी स्वच्छता बघितली की. त्याच्यानंतर हे सगळे कामं 6:30 ते 7पर्यंत पाचशे कामं झाले. आतमध्ये आले तर बघितलं 7ला 5च मिनटं बाकी राहिलेले होते आणि मला आज थोडेसे कामं पटपट आवरायचे होते, बाहेर जायचं होतं. आता कुठे जाणार आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि छान असं तुम्हाला दर्शनसुद्धा करून देणार आहे मी. कोणाचं दर्शन होणार आहे ते सुद्धा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला माहिती पडेल बघा. तर आतमध्ये घरात आले, रात्री मी मटकी भिजत घातलेली होती, तर त्याला थोडंसं पाणी कमी पडलं होतं, तर परत थोडंसं कपभर पाणी टाकलं आणि साईडला मटकी ठेवली. एक तासभर परत भिजू देणार आहे. तशी मटकी तर छान भिजली होती, परंतु म्हटलं थोडंसं पाणी कमी पडलेलं दिसलं मला, पाणी पूर्ण जिरलं होतं, तर परत कपभर पाणी टाकलं, एक तासभर भिजू देणार आहे. तोपर्यंत आपले कामं वगैरे स्वयंपाक आटपून घेऊ म्हटलं. तर इथं मी पीठ भिजायला घेतलं. तर आता हे तर झोपलेले होते आमचे साहेब, 15 दिवसापासून घरी आहे, थोडंसं बरं वगैरे नाही त्यांना, तर ते घरीच आहे. घरी असल्यामुळं स्वयंपाक वगैरे सगळं कसे निवांत कामं चालतात, परंतु आज निवांत कामं करून चालणार नाही, मला थोडंसं पटपट आवरावं लागणार आहे. आणि इथं मी आता पीठ वगैरे भिजवून घेतलं, त्याच्यानंतर मी चहा ठेवणार आहे. आता चहा तर मलाच एकटीला घ्यायचा होता, परंतु त्यांना विचारलं घेता का थोडासा, ते हो म्हटले, म्हणून इथं मी त्यांचा डिकॉशन चहा ठेवला, कारण ते डिकॉशन चहा घेता मी भरपूर वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर थोडीशी अद्रक टाकून चहा ठेवली, कारण काय होतं बिना अद्रकीचा चहा मला तर बिलकुल आवडत नाही. आता सगळे म्हणतात की एवढं अद्रक नाही वापरायला पाहिजे, उष्ण आहे, शरीराला गरम वगैरे पडती, परंतु काय करणार, आता अद्रकीची चहाची सवय झालेली ना, तर अद्रक वगैरे टाकूनच चहा घेते मी. तर इथं त्यांचा चहा तर करून दिला, त्याच्यानंतर आता माझा चहा ठेवला दुधाचा थोडासा, आणि समर्थ काही चहा घेत नाही, समर्थ झोपलेला आहे. तर हे उठेपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे झाला पाहिजे म्हटलं, म्हणजे कपडे भांडे करायला आपण मोकळं आणि पटपट आवरता येतं. तर मैत्रिणींनो, आज कुठे जायचं आहे तर माझ्या माहेरी वडोदला जायचं आहे. पाठीमागे माझं पण थोडंसं 8 दिवस वगैरे दुखलं, मी खूप दवाखाना केला, परंतु दवाखान्याचा काही फरकच नाही पडला. नंतर माझ्या सासूबाईंनी सकून पाहिलं तर आसरांचं निघालं होतं. आणि आता बघा सध्या आहे ना तर तीनच दिवस बाकी राहिलेले आहे श्रावणला.
त्याच्यामुळं म्हटलं श्रावण महिन्यात चालतं, परत भाद्रपदात आपले कामं गणपती गौरी येणार आहे, तर होणार नाही जाणं आणि चालत पण नाही आसराच्या पाया पडायला भाद्रपद महिन्यात. सासूबाई म्हणे भाद्रपद महिन्यात चालणार नाही, त्याच्यामुळे मी ना तर म्हटलं चला आजच दर्शन वगैरे घेऊन येऊ. तर म्हणून मी पटपट आवरत होती इथं. त्यांचा डिकॉशन चहा झाला, त्याच्यानंतर माझा दुधाचा चहा झाला. मी थोडंसं चहा वगैरे घेऊन घेतला आणि लगेच इथं 7-8 चपात्या करून घेतल्या समर्थला आणि यांना. मला तर जायचं होतं आज, प्रवास करायचा म्हटलं का नको वाटतं मला जेवण वगैरे, म्हणून मी 7-8 चपात्या केल्या. त्याच्यानंतर इथं फ्लावरची भाजी केली, परंतु त्या फ्लावरच्या भाजीला अजिबात कुठला मसाला नाही, टोमॅटो नाही. यांना टोमॅटो पण खायचं सांगितलं नाही, म्हणून तेल टाकले, जिरे टाकले, अद्रक लसूण टाकला, छान अशी साधी सिंपल फ्लावरची भाजी केली. त्याच्यानंतर 9:30पर्यंत माझा स्वयंपाक झाला, भांडे झाली आणि नंतर बाहेर आले कपडे धुवायला. तर बैल विकायला आले, परंतु बैल आहे ना तर खूपच थोडेसे राहिले होते, 10-12, आणि खूप तुटलेले फुटलेले होते. मी ते बघितले आणि भाव पण खूप सांगितला, म्हणून मी ते बैल काही घेतले नाही, कारण नको म्हटलं आता आपल्याला पूजेसाठी पाहिजे तर तुटके वगैरे नको. आणि त्याला आल्लाद जर हात लावला ना, मातीचे होते ते, ओरिजिनल होते, म्हणजे माती ओरिजिनल मातीचे असल्यामुळं थोडंसं खराबच असणार आहे, तर नको म्हटलं, तुटायला लागले होते म्हणून म्हटलं नकोच, आता नाही घेतले. मग कपडे वगैरे धुवून घेतले, वाळत घातले. त्याच्यानंतर वरती पण काही कपडे टाकायला आले, ऊन छान पडलेलं होतं ना त्याच्यामुळे. तर हे कबूतर बघा कोणीतरी पाळलेलं आहे, गच्चीवर येतं आमच्या आणि सगळं डाळी वगैरे टाकल्या का सगळं काही खाऊन घेतं, परंतु छान फिरत होतं म्हणून त्याचा पण थोडासा व्हिडिओ केला आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा. तर खाली आले, माझं माझं आवरलं आणि निघायचंच होतं, तर परत लक्षात आलं की मी देवांचं आज दर्शन घेतलेलंच नाही, म्हणून देवांचं दर्शन घ्यायला आले. तर माझे सगळे काम आवरेपर्यंत यांनी छान अशी देवपूजा केलेली होती, तुळशी मंजुळा, गोकर्णाचे पानं, फुलं वाहून, तर छान देवपूजा केलेली होती त्यांनी. त्याच्यानंतर मी दर्शन ते घेतलं, साडी चेंज केली आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. तर रस्त्याने निघत असताना यांना मोबाईल वापरायला म्हणजे मोबाईल चालू करायला आवडत नाही, परंतु मी थोडासा व्हिडिओ केलेला आहे. तर माझ्या माहेरी व सासरी जाण्याचा रस्ता एकच आहे. तर जात असताना बघा हे एवढं छान वातावरण झालेलं होतं. आता पाऊस वगैरे खूप पडतोय ना, खरं म्हणलं ना तर मला एकटीलाच जायचं होतं, समर्थ आणि हे घरी राहणार होते, परंतु मला घरीच एवढा उशीर झाला, एवढं पटपट आवरलं मी, मला जायचं होतं म्हणून. परंतु ज्यावेळेस निघायचं परत तर परत मोठा भाऊ आला, म्हणजेच काकांचा मुलगा आला मोठा, तर मग त्यामुळे मला उशीर झाला. त्याला ओवाळून घेतलं, त्याच्यानंतर मी त्याला जेवायला वगैरे दिलं, तर उशीरच होत गेला मला. घरीच 1 वाजला होता, मला एवढं आवरून काही उपयोग पण नाही झाला. परंतु म्हटलं जाऊ द्या आता त्याचं पण ओवळणं झालं, कारण रक्षाबंधनला मी काकांच्या मुलांना ओवळलं नव्हतं, माझे 2 भाऊ आहेत तर त्यांना ओवळलं होतं. तर हे म्हटले चला आता एरवी उशीर झाला तर मी पण येतो, म्हणून तू वापस कधी येशील परत, तर म्हणून आम्ही दोघं पण गेलो. वेळेवर ठरलं तर त्यांनी वेळेवर नाथ महाराजांना पेढे आणले. आता मी तुम्हाला म्हटले ना तर कुठे जायचं आहे, दर्शन होणार आहे, तर कानिफनाथ महाराजांचं दर्शन होणार आहे, तेच सांगत होते मी तुम्हाला आता. तर छान असं इथं पोहोचलो. तर आज गुरुवार असल्यामुळं खूप अशी गर्दी होती, खूप लांबून लांबून लोकं येतात बघा दर्शनाला आणि खूप असं प्रसिद्ध होत चाललेलं आहे हे मंदिर. आता अगोदर तर होतंच, परंतु अजूनच प्रसिद्ध होतंय.
तर छान आम्ही इथं पोचल्याच्या नंतर पायावर पाणी घेतलं त्यांनी, मी पण. त्याच्यानंतर चपला साईडला काढल्या आणि मंदिरात आलो. मंदिरात आलो तर बघितलं तर एवढी कशी गर्दी होती ना, तर आरती झालेली होती. आम्हाला उशीर झाला, अडीच जवळपास 2, 2:15 झाले होते पोचायला. आरती होऊन गेली होती. 2 वाजेपर्यंत आरती पण होती आणि नंतर पंक्ती बसतात जेवायला आणि खूप मोठा भंडारा होता आज इथे. तर आम्ही पोचलो. खरं म्हटलं तर मला आसरांचं दर्शन घ्यायचं होतं, नाथ महाराजांचं दर्शन घ्यायचं होतं, परंतु मग इथं गेल्याच्या नंतर माहिती झालं का यांच्या मित्राचा भंडारा आहे म्हणून. त्याच्यानंतर आम्ही आता हे इथं पोचल्याच्यानंतर छान असे दर्शनं घेतले. गर्दी पण कमी झाली होती. मग नंतर नाथ महाराजांना पेढ्यांचा प्रसाद ठेवला, त्यांनी त्यांनी दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मी पण दर्शन घेतलं आणि आता तुम्ही पण इथूनच दर्शन घ्या. छान दर्शन झालेलं आहे का नाही तुमचं बघा. तर खूप असा सभा मंडप वगैरे मोठा आहे. भरपूर वेळेस मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे या मंदिराचा, परंतु म्हटलं आता चला चला सविस्तर करूया. तर आम्ही इथं थोडंसं बसलो होतो, यांचं ध्यानधारणा चालू होती. छान मी थोडासा व्हिडिओ वगैरे केला. त्याच्यानंतर आम्ही बाहेर निघालो तर यांचे मित्र भेटले एक दोन. त्यांनी मित्रांसोबत थोड्याशा गप्पा केल्या, थोडंसं भेटले वगैरे आणि मित्र म्हटले चला आमचाच भंडारा आहे तर जेवणं वगैरे करून घ्या. तर हे जेवायला बसले, त्याच्यानंतर मी पण जेवायला बसले. त्याच्यानंतर आमचे जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. आता इथं महाराजांची कुटी आहे, म्हणजे जे शिष्य आहे आता नाथ महाराजांची भक्ती वगैरे करतात, त्यांची गादी सांभाळतात ना, तर ते महाराज आहे शिवणगिरीकर महाराज म्हणून, त्यांची या साईडला कुटी आहे. तर तिथे ते दर गुरुवारी येतात, म्हणजे येतात ते संभाजीनगरलाच राहतात, परंतु ह्या इथे गुरुवारी येतात ते आणि आडमध्ये पौर्णिमाला अमावस्याला पण येतात. मग तिथं थांबलो थोडंसं. एक मला अध्याय घ्यायचा होता, तिथून अध्याय वगैरे घेतला, म्हणजे पुस्तक घेतलं. त्याच्यानंतर बाहेर आलो तर इथं बघा त्यांनी छान अशी मढीला कशी महाराजांची मूर्ती म्हणजे शिल्प आहे त्या पद्धतीने इथं यांनी पण बसवलेलं आहे. हत्तीच्या कानातून जो जन्म झालेला आहे ना नाथ महाराजांचा, तर ते शिल्प यांनी बसवलेलं आहे आणि त्याचंसुद्धा उद्घाटन म्हणजे पूजा सोहळा आजच झालेली होती, परंतु आम्ही येण्याच्या अगोदर झालेलं आहे सगळं, म्हणून आम्ही इथं पण दर्शन घेतलं, थोडासा व्हिडिओ केला, फोटो काढले आणि त्याच्यानंतर घरी निघालो. घरी म्हणजे माझ्या माहेरी जाण्यासाठी. तर हा रस्त्याचा व्हिडिओ आहे, म्हणजे माझ्या माहेरचा रस्ता. तर छान असं इथं घरी गेलो. खरं म्हणलं तर आम्ही संभाजीनगरहून आलो त्यावेळेस पण थोडंसं थांबलो होतो, परंतु आम्हाला मंदिरात जाण्याची खूप घाई झाली होती, म्हणून त्यावेळेस मी काही व्हिडिओ केला नाही. तर फक्त 5 मिनटं थांबलो आणि मंदिरात गेलो, मंदिरातले दर्शन वगैरे झाले, घरी आलो. आता जेवणं करून तर आम्ही तिकडून आलेलो होतो, प्रसाद घेऊन आलेलो होतो, त्याच्यामुळं चहा वगैरे नको म्हटलं. चहा ठेवत होती काकू, पण नकोच म्हटलं. मग आता ओवाळून पण घ्यावं म्हटलं, कारण एकच दिवस बाकी राहिला होता आमोशा लागायला आणि माझं ह्यावेळेस रक्षाबंधनला अजिबात येणं झालेलं नाही. स्वातीबाई आलेली होती, 15 दिवस होती. जाऊ म्हटलं एक वेळेस, परंतु असंच चाललं, आज आज उद्या उद्या जाणार होती मी, पण 8-15 दिवस यांना बरं नव्हतं, मला बरं नव्हतं, समर्थाला बरं नव्हतं, मग असंच चाललं.
थोडंसं स्माईल करायचं एवढं नाही.
म्हटलं जाऊ द्या आता ह्यावेळेस, परंतु योगायोग आला, आता एक दिवस होत नाही बाकी राहिला होता, तर म्हटलं चला कामात काम दोन्ही तिन्ही कामं करून घेऊया.
बटन दाबा सांगितलं मला.
चल टाक पैसे. 500 रुपये, 500 रुपये. चालू
टाक ना, टाक ना, हे टाक ना. ताटातले, ताटातली घ्या ना. ही ताट नाही दिसत ना.
टाकतो ना.
ताट नाही दिसत.
फोन पे मारतो मी याला 500 रुपये. हा व्हिडिओ सांगितलं मी आता.
आयुष्यमान भाऊ, यशस्वी भाऊ, सुखी राहा.
काय भाऊ येऊ माहित आहे.
चांगले बाई आहे माई.
चांगले बाई नाही तुम्ही आम्हीच काम
हो बाई, किती बोटं मोडले.
आम्हीच काम येऊ.
आम्हीच काम आहे, रील टाकत होतो मला इंस्टाला.
मग.
असा.
छान आले, छान आले.
बनण्याचा.
छान आले, छान आले.
मोठ्या धर.
सगळ्यात लहान भाऊ आहे हा माझा, सगळ्यात लहान आणि लाडका.
मी नाही काम असते मोठ्या मोठ्या धर, ते हुशार आहे.
मारायचा मी ते. तो बी हुशारच आहे. आता हा सगळ्यात लहान भाऊ आहे आणि सगळ्यात लाडका आहे, सगळ्यांचा लाडका आहे. अगोदर आमचं ओवळणं झालेलं होतं बरं का, परंतु तो म्हटला की मला पण व्हिडिओ द्यायचा, माझा व्हिडिओ केलेला नाही आहे, म्हणून त्याच्यासाठी फॉर्मॅलिटी केली. तर परत व्हिडिओ केला आणि परत थोडंसं ओवळलं वगैरे. त्याला म्हटलं परत ओवळलं तर परत तू आता पैसे टाक, अगोदर पैसे टाकलेले होते त्याने. तर नाही म्हटलं, मजाक वगैरे केली आणि त्याच्यावरून मी हात फिरवला आणि बोटं मोडले ना, खूप बोटं मोडले. मी म्हटलं बघ माझा किती जीव आहे त्याच्यात. तो म्हणे नाही नाही काही नाही, मोठा भाऊ चांगला आहे तुला. म्हणजे त्याला आहे ना त्याच्यापेक्षा मोठा जो भाऊ आहे, आम्ही त्याला चांगलं म्हणलं का याला लय कसं तरी होतं, म्हणून तो म्हणत होता का मोठाच भाऊ चांगला आहे म्हणून असं. नंतर आम्ही घरी आलो. तर घरी आल्याच्यानंतर 7 वाजून 10 मिनटं झालेली, तुम्ही बघितलेच असेल. आता एवढं थंडी वारं एवढं होतं आणि पाऊस पण होता, म्हणून घरी आल्याबरोबर खूप थंडी वाजली होती. तर घरी आल्याबरोबर चहा ठेवला, चहा घेतला आणि परत लक्षात आलं की उद्या बैलपोळा आहे, त्याच्यामुळं आम्ही बैलं घ्यायला गेलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता बैलं घेऊन मी घरी जाणार आहे, अजून माझा स्वयंपाक पण बाकी आहे. तसं मी प्रसादाच्या बट्ट्या आणि शिरा आणलेला आहे समर्थाला, परंतु थोडंसं वरण करायचं आहे. बैलं घेऊन झाल्याच्यानंतर मी घरी जाऊन वरण करणार आहे. आता मी व्हिडिओचा एंड येथेच करते. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभरात्री. बाय.